इयत्ता 6वीच्या माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओ सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण disaster मॅनेजमेंट या तुमच्या 6वी विज्ञानाच्या लेसनला सुरुवात केली होती. disaster म्हणजे आपत्ती आणि मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन. तर disaster कोणकोणत्या प्रकारचे आहेत आणि या पिक्चर्सवरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे disasters पाहिले होते आणि त्या चित्रावरती काही डिस्कशन आपण केलं होतं, काही प्रश्नांची उत्तरं त्यावरून समजून घेतली होती. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे खूप भीषण असे काही disasters, आपत्ती येऊन गेल्यात त्यांच्या बाबतीत आपण चर्चा केली होती. disasters म्हणजे नेमकं काय असतं तेही आपण एका डेफिनेशनद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेणार आहोत how and why do the following disasters occur. तर चला आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला आजचा पॉईंट आहे आपला how and why do the following disasters occur. आपत्ती, disasters म्हणजे आपत्ती कशामुळे येतात आणि त्या कशा स्वरूपाच्या असतात. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ सेशनला. Number 1, floods due to heavy rains. Floods <clears throat> जे असतात म्हणजे महापूर, हे पूर कशामुळे येतात तर त्याचं एक सिंपल उत्तर आहे हेवी रेन्स. म्हणजे नुसता पाऊस नाही तर हेवी अतिवृष्टी, खूप जास्त पाऊस पडला की पुराच्या दुर्घटना आपण बातम्यांमध्ये बऱ्याच वेळा ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. Number 2, an earthquake, lightning, volcanic eruption etcetera. भूकंप, विजांचं कडकडाटणं, खाली जोरात कोसळणं, वोल्कॅनिक इरप्शन म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक होणं, या प्रकारच्या ज्या घटना घडतात त्या सुद्धा भयंकर disasters मध्ये मोडतात. फॉरेस्ट फायर्स, जंगलांना लागलेल्या अचानक प्रकारच्या आगी, वनवा, या वनव्यांमुळे जंगलाची जंगलं उद्ध्वस्त होऊन जातात, प्राण्यांचं घर असतं ते जळून जातं, अनेक झाडं त्या एरियामध्ये असणारी नैसर्गिक साधन संपत्ती ती जळून खाक होते. Number 4, increased risk due to high density of population in a limited area. म्हणजे एका छोट्याशा जागेत, छोटीशी जागा आणि खूप सारे दाट लोकवस्ती, लोकसंख्येचं वाढणं, खूप जास्त लोक एका जागेवरती राहणं हे सुद्धा एका आपत्तीसारखंच आहे, कारण इथं नंतर कालांतरानं राहणं सुद्धा मुश्किल व्हायला लागतं, म्हणजेच लोकसंख्या वाढ आणि त्यामुळंच एकाच प्रदेशात जास्त होणारी गर्दी सुद्धा disasters आहे. Number 5, rampant and irregular constructions, म्हणजे बेसुमार, ज्याला काही लिमिटेशनच राहिलं नाही अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शन आता सध्या पाहायला भेटतंय. इरेग्युलर म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियमितता नाहीये, बेसुमार आणि इरेग्युलर बांधकामं सध्या अनेक ठिकाणी सुरू आहेत, ती सुद्धा धोक्याची घंटा आहे. इकॉलॉजिकल इम्बॅलन्स म्हणजेच काय, तर पर्यावरणाचा समतोल ढासळणे. म्हणजे या पृथ्वीवरती राहण्याचा अधिकार काय फक्त माणसांनाच आहे का, आपल्यालाच आहे का, तर नाही, तो प्रत्येक सजीवाला सारखा आहे. आणि प्रत्येक सजीव असेल तरच पृथ्वीवरती सगळ्या गोष्टी चांगल्या चालतील. म्हणजे झाडं असली पाहिजे तरच नीट पाऊस पडेल, आपल्याला पाणी मिळेल, पाण्यातले जलचर जिवंत राहू शकतील आणि पाणी आपल्यासाठी तेवढंच इम्पॉर्टंट आहे. अशा अनेक गोष्टी आहे, आपण सगळे एकमेकांवरती अवलंबून आहोत. कुणाचं एकाचं नसणं हे सगळ्यांसाठी घातक आहे, भयानक आहे. त्यामुळे निसर्गाचा समतोल आपण राखला पाहिजे. नंबर 7, टेररिझम. सगळ्यात भयानक जर काही असेल तर ते आहे terrorism. Riots and crimes resulting in bomb explosions, assaults, fire and accidents. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, दहशतवाद, दंगल घडवून आणणं, गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन करणं, या सगळ्या गोष्टींमधून काय काय घडतंय आजकाल. बॉम्ब स्फोट, ज्याच्यामध्ये कित्येक जीवित वित्त हानी होते आपली, हल्ले होत आहेत एकमेकांवरती, आगीचं पसरणं, अपघात, या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी भयंकर disasters आहेत. मग हे जे सगळे disasters आहेत, हे disasters फक्त माणसं घडवतात का किंवा फक्त निसर्गातच घडतात का, नेमकं काय? तर त्याचं उत्तर आहे, disasters are of two main kinds. एक आहे मॅनमेड disaster आणि एक आहे नॅचरल disaster. म्हणजे disaster चे दोन प्रकार आहेत, एक आहे मॅनमेड आणि एक आहे नॅचरल. आपल्याला शेजारी एक तक्ता दिलाय, क्लासिफिकेशन करायचं आहे आपल्याला. चला तुम्ही मला हेल्प करा याच्यामध्ये. आता काय आहे बघा बरं त्याच्यामध्ये दिलेलं. Classify the following disasters as man-made or natural: fire, earthquake, leakage of chemical gases, storms, floods, tsunami, bomb explosion, collapse of a building, war, forest fire. या सगळ्यांना या दोन तक्त्यांमध्ये तुम्हाला विभागायचं आहे. एक आहे मॅनमेड आणि एक आहे नॅचरल. कोणते disasters माणसं घडवून आणतात आणि कोणते, चला रेड कलरने आपण करूया. मॅनमेड फायर जो आहे तो त्यांनी दाखवलाय ऑलरेडी, तो मॅनमेड आहे. अर्थक्वेक भूकंप जो आहे तो त्यांनी दाखवलाय आपल्याला, कुठल्या प्रकारामध्ये मोडतोय तो, तर तो आहे नॅचरल, निसर्गामधून घडून येतोय. त्यानंतर लिकेज ऑफ केमिकल गॅसेसचं लीक होणं हा मॅनमेड आहे. स्टॉर्म्स चक्रीवादळ हा निसर्गातून घडून येतोय, नॅचरल. फ्लड्स पूर येणं, सुनामी येणं नॅचरल आहे. बॉम्ब एक्सप्लोजन काही नॅचरल नाही, हे माणसांमुळे घडतंय, सो मॅनमेड disaster.
कोलॅप्स ऑफ बिल्डिंग्स, इमारतींचं कोसळणं, सो मॅनमेड आहे. वॉर, युद्ध करणं, हे काय निसर्गात आपल्याला शिकवलं जात नाही, ते माणसांच्या प्रवृत्तींमुळे घडतं. आणि फॉरेस्ट फायर, जंगलाला आग लागणे, वनवा लागणे, तर हा नॅचरल आहे. तर अशा पद्धतीने आपण काही या ठिकाणी क्लासिफिकेशन करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय करा, व्यवस्थित या सर्व पॉइंट्सला याच्यामध्ये राईट डाऊन करा या दोन्ही बॉक्सेसमध्ये आणि तुमच्या नोटबुकमध्ये हा चार्ट तयार करा. शक्य झाल्यास मला जरूर पाठवा. ओके, तर तुम्हाला हे कळालं असेल. तर आजचा आपला व्हिडिओ सेशन या ठिकाणी संपलाय. पण मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण प्रत्येक disasters म्हणजे भूकंप आहे तर तो कसा घडतो, पूर कसे येतात, तर काय केलं पाहिजे आपण, त्याचे परिणाम काय काय होतात मानवी जीवनावरती, म्हणजे जीवितहानी होते का, काय काय भयानक नुकसान होतं, या सगळ्या disasters आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. एका एका व्हिडिओ सेशनमध्ये एक एक disasters घेऊन आपण चर्चा करूया. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करा. या चॅनलला, तुमच्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, काहीही डाऊट असला तर मला नक्की विचारा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. तोपर्यंत गुड बाय.